नांदेपुरा रोड के पास गोकुल धाम, गोकुल धाम 1 बेहद विकसित होने वाले लेआउट है, तेजी से विकसित हो रहे हैं। तो अपने सपनों का आशियाना बनाने के लिए जल्द से जल्द यहाँ पर प्लॉट बुकिंग कीजिए, क्योंकि प्लॉट यहाँ पर बहुत कम बचे हैं।
चारी युगामध्ये असणारे नामदेव महाराज, प्रल्हाद, अंगद, उद्धव, नामदेव आणि नंतर तुकाराम म्हणून झाले. चारी युगाचा अनुभव नामदेव महाराजांचा. चारी युगामध्ये ज्या घटना घडल्या त्याचं सविस्तर आणि सगळं अनुभव जो आहे तो नामदेव महाराजांजवळ आहे. ते चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी आणि पाठीमागे डोळे झाकून उभी ते जनी. हो, चौयुगाचा नामा आहे, एका युगाचा नामा नाही, चौयुगाचा. आणि म्हणून चारी युगामधील घटनांचा अनुभव नामदेव महाराजांना आहे. आणि त्या अनुभवातून ते बोलतात की केवळ ही वारी या 800, 700, 1200 वर्षापासून नाही, ही अनादी कालापासून सगळे शिवभगवानासह वर्तमान सर्व देव देवता पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाकरता येतात. वारी करता हा तर भाग वेगळा आहे, पण रोज येतात असं वर्णन आहे. ही अशा प्रकारची अनादी कालापासूनची वारी चालत आलेली आहे. पुढे या वारीला मोठं जर स्वरूप कोणी दिलं असेल ते आमच्या माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी दिलं आहे. 750 वर्षापूर्वी माऊली होऊन गेली. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, साक्षात भगवान महाविष्णू ज्ञानदेवाच्या रूपाने अवतरले आणि या पूर्ण महाराष्ट्रात म्हणा, देशात म्हणा, विश्वात म्हणा, त्यांनी जो एक भक्तिभाव प्रगट केला, पांडुरंगाबद्दलचं प्रेम प्रत्येक जीवाच्या अंतःकरणात निर्माण केलं. ज्ञानेश्वरीसारखा महान ग्रंथ लिहून या जगतावर उपकार केला आणि मागणं कोणतं मागितलं? आता विश्वात्मके देवे येणे वागेज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. आता विश्वात्मक देव, विश्वात्मक देवाची संकल्पना माऊली ज्ञानेश्वर महाराजांची आहे की विष्णुमय जग आणि वैष्णवांचा धर्म. आमचा वैष्णवांचा धर्म काय की विष्णुमय जग, इथे हा अमुक समाजाचा, हा अमुक जातीचा, अमुक हा धर्माचा अशा प्रकारचा कोणताही भाव नाही आणि कोणत्याही प्रकारचा धर्म पंथ असा कोणत्याही प्रकारचा भेदभाव आमच्या या वारकरी संतांच्या अंतःकरणामध्ये नाही. त्यांचं एकच सर्व हे विश्वजी माझे घर, हे संपूर्ण विश्व माझे घर आहे, अशी ज्यांची वृत्ती आहेत, असे ज्यांचे विचार आहेत, अशी ज्यांची शिकवण आहे, अशी माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी या वारीला मोठं स्वरूप दिलं आणि हजारो भाविक त्यामध्ये त्या वारीमध्ये सामील होऊन आळंदीहून पंढरपूरला यायचे. मग पुढे पुढे काय झालं की मग हैबती बाबा नावाचे हैबती बाबा अरगावकर, आरवडकर, आरफडकर, आरवडकर नाही आरफडकर यांनी पुन्हा या दिंडीला फार मोठं स्वरूप दिलं. पुढे पुढे मग तुकाराम महाराजांची पालखी निघू लागली. मग पुढे पुढे नाथांची पालखी, तुकाराम महाराज, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई यांच्या पालख्या आणि वारीला येऊ लागल्या. आणि महाराष्ट्रातील अनेक भक्तजन देखील या वारीमध्ये आणि सहभागी होऊ लागले. आज जर विचार केला तर यावेळी किंवा दरवर्षी कमीत कमी 15 लाख लोक या वारीमध्ये सामील असतात, पंढरपूरला हजर असतात. अशी वारी संत महात्म्यांनी आपल्या जीवनामध्ये सर्व संत निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम सर्वांच्या सर्व सर्व चोखोबा राजा, चोखोबा महाराज, नरहरी महाराज, सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरला, सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरला येतात. सज्जनो, ही वारी जी आहे, वारी म्हणजे भेट. वारीचा अर्थ आहे भेट, भगवंताची मनापासून अंतःकरणापासून भेट घेणं. वारकऱ्याच्या अंतःकरणामध्ये एका महिन्यापासून वारीची ओढ लागलेली असते, कमीत कमी एक महिना. तसं तर वारीहून परत आल्यानंतरपासून पुढच्या वारीचा आणि मनामध्ये भाव निर्माण होत असतो, परंतु एक महिना तर निश्चितपणे प्रत्येक वारकऱ्यांच्या अंतःकरणामध्ये हा भाव असतो की मी पंढरपूरला केव्हा केव्हा जातो, मला देवाच्या भेटीला गेलं पाहिजे, मी भेटलोच पाहिजे देवाला.
जोपर्यंत अंगात त्राण आहे तोपर्यंत वारकरी पंढरपूरची वारी सोडत नाही. ज्यावेळी आता हातपाय चालतच नाही अशा वेळी तो आपल्या ठिकाणी भगवंताचं चिंतन करत त्याचा हात जोडून, प्रभू मी आता येऊ शकत नाही, मला क्षमा करा असं म्हणतो. अशा प्रकारे ही वारी जी आहे ही दरवर्षी असते. आता वारीचे चार प्रकार आहेत. एक आहे आषाढवारी, दुसरी आहे कार्तिक वारी, तिसरी आहे माघवारी आणि चौथी आहे चैत्री वारी. अशा चार वाऱ्या ह्या वारकरी करत असतात. परंतु आपल्या प्रपंचामध्ये गुंतलेल्या, संसारामध्ये गुंतलेल्या माणसाला एवढा वेळ मिळत नाही चार वाऱ्या करण्यापुरता. तर काही लोक दोन वाऱ्या करतात, काही लोक तीन करतात, चार करतात आणि ज्याला नाहीच जमलं तो ही आषाढवारी करतो. आषाढवारी ही सर्वात मोठी वारी आहे आणि याच्यामध्ये खूप मोठा समाज समाविष्ट होतो या वारीमध्ये. अशी ही वारी काही लोक त्यामध्येही 15-15 दिवसाला विठोबाच्या दर्शनाला जाणारे आहेत, वारी करणारे आहेत. काही एक महिन्याची वारी आहे काही लोकांची, असे सुद्धा लोक आहेत. अशा प्रकारे पण सर्वसामान्य जीवाला, संसारामध्ये गुंतलेल्या माणसाला आषाढवारी ही एक मुख्य वारी आहे आणि म्हणून या वारीला गेलं पाहिजे, ही वारी केली पाहिजे. सज्जन हो, आता प्रश्न निर्माण होतो की भक्तांच्या अंतःकरणामध्ये भगवंताबद्दल एवढं प्रेम, एक महिन्यापासून 2 महिन्यापासून मला देवाला केव्हा केव्हा भेट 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 घेत देवाची भेट घेतो असं वाटतंय, तेव्हा देवाला काय वाटतं हा महत्त्वाचा भाग आहे. भक्ताला वाटतं की माझ्या देवाला भेटलं पाहिजे, माझ्या पांडुरंगाला जाऊन भेटलं पाहिजे, माझ्या विठोबाचे चरणस्पर्श केला पाहिजे. परंतु देवाला काही वाटतं का याबद्दल? तर सज्जन हो, तुम्हाला सांगू, आमचा पांडुरंग परमात्मा एवढा कृपाळू आहे, एवढा दिनाचा सोयरा आहे की वाट पाय उभा भेटीची आवडी आणि कृपाळू तातडी उतावीळ. भक्त जर जातात त्याला दर्शनाला, पण अखिल विश्व ब्रह्मांड नायक परमात्मा पांडुरंग वाट पाय उभा भेटीची आवडी. वाट तो देखील तुमची वाट बघतोय की माझे भक्त केव्हा येतात, माझे भक्त केव्हा येतात, माझे भक्त केव्हा येतात. जसा वडील आपल्या मुलाच्या भेटीची अपेक्षा करतो, त्याप्रमाणे हा आपला वडील, आपला मायबाप पांडुरंग परमात्मा आपल्या भक्ताची वाट बघत असतो. भगवंत कशी वाट बघतो याचं वर्णन नामदेव महाराज एका अभंगामध्ये करतात की देव काय बोलले, वारकऱ्याशी कसे बोलले, संतांशी कसे बोलले. तर आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग. पांडुरंग गुज सांगत आहे की मला आषाढी कार्तिकी विसरू नका. पतित पावन मी तो आहे खरा, बरोबर आहे, मी पतित पावन आहे, मी या विश्वाचा मालक आहे, पण तुमच्यानी बरा दिसत असो, तुमच्यामुळे मी बरा दिसत आहो. तुम्ही जाता गावा हुरहुर माझे जीवा, भेटाल केदवा मज लागी. <coughs> केव्हा भेटाल मला? हो. धावून या देव गळा घाली मिठी आणि स्पुंदू स्पुंदू गोष्टी करीत असे. ती त्रिभुवनी मज नाही कोणी आणि म्हणे चक्रपाणी नाम यासी. नामदेवा, या जगामध्ये मला माझ्या भक्ताशिवाय दुसरं कोणी नाही. आषाढी कार्तिकी तुम्ही चार वाऱ्या नका करू, परंतु आषाढी आणि कार्तिकी मला विसरू नका. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. हो हो. तुम्ही जाता गावा हुरहुर माझे जीवा. ज्यावेळी वारकरी परत निघतात ना पंढरपुरामधून, त्यावेळी हुरहुर माझे जीवा भेटायला केदवा मज लागी. अशा प्रकारे भगवंताचं सुद्धा प्रेम आपल्या भक्तावर आहे, सध्या वारकऱ्यावर आहे सज्जन. अशा प्रकारची ही वारी आहे आणि ही वारी काही एका समाजापुरती मर्यादित नाही सज्जन. या वारीला सर्व समाजातले लोक आहेत. तुम्ही जेव्हा आळंदीहून पंढरपूरला निघालेली ज्ञानोबारायांची जी वारी आहे, पालखी आहे, पाहाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक धर्माचा माणूस दिसेल. परदेशातून आलेले लोकसुद्धा तुम्हाला दिसेल त्यामध्ये. त्यामध्ये सर्व समाजाचे, सर्व धर्माचे लोक त्यामध्ये त्या वारीमध्ये समाविष्ट होत सामील होत असतात, त्याच्यात सहभागी होत असतात, आनंद घेत असतात. असं नाही की वारी म्हणजे केवळ एका वारकऱ्याची किंवा एखाद्या धर्माची, एखाद्या पंथाची, एखाद्या संप्रदायाची. नाही नाही, यामध्ये सर्व समाजाचे लोक समाविष्ट आहेत. हा पांडुरंग परमात्मा काही एका काही समाजाचा, विशिष्ट समाजाचा देव नाही, तर अखिल मानवजातीचा देव आहे. हो. एक मुस्लिम कीर्तनकार आहेत, जैतूनबी, तिचं नाव आहे जैतूनबी. ती मुसलमान आहे, मुस्लिम आहे ती, पण ती श्रेष्ठ वारकरी संप्रदायिक कीर्तनकार होती. तिचं मी स्वतः कीर्तन ऐकलेलं आहे, माझा अनुभव आहे. मी माझ्या जीवनामध्ये वारीचा सुद्धा अनुभव घेतला. मी आळंदीहून पंढरपूरला पायी पायी आलो 1993 साली आणि म्हणून मला याच्यावर अधिकृतपणे काही सांगता येतं. मी अनुभव घेतला ते सांगितलं तुम्हाला की जैतूनबी जी आहे ही मुस्लिम महिला आहे. शेख बाबा औरंगाबाद मुस्लिम आहेत. हो, आणि सर्व म्हणजे हे मुसलमान असून देखील वारकरी संप्रदायाचा त्यांनी प्रसार प्रचार केला. याचं कारण असं का हा जो वारकरी संप्रदाय आहे हा विश्वव्यापक संप्रदाय.
याला कोणत्या प्रकारची मर्यादा नाही. स्वामी विवेकानंदाचे गुरु रामकृष्ण परमहंस यांच्याकडे काही भाविक गेले आणि त्यांनी त्यांना विचारलं की महाराज, तुम्ही संप्रदायवादी नाही हे आम्हाला माहिती आहे, परंतु जर तुम्हाला संप्रदायाचा स्वीकाराचा जर प्रसंग आला, संप्रदाय जर स्वीकाराचा जर प्रसंग आला तर तुम्ही कोणता संप्रदाय स्वीकाराल? त्यावेळी रामकृष्ण परमहंसांनी फार मोठं सुंदर उत्तर दिलं, जर अशी वेळच आली तर मी वारकरी संप्रदाय स्वीकारेल, कारण हा विश्वव्यापक संप्रदाय आहे. या संप्रदायाची मर्यादा हे विश्वाच्या शेवटच्या टोकापर्यंत पोहोचलेली आहे, विश्वातील सर्व मानवाच्या अंतःकरणामध्ये पोहोचलेली आहे. हे विश्वची माझे घर अशा प्रकारची या संप्रदायाची संकल्पना असल्यामुळे मी वारकरी संप्रदाय स्वीकारेल. अशी ही वारीची प्रथा आहे. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, अनेक संतांच्या आता निघाल्या आहेत दिंड्या.